भारत अंतर्गत पूरक शैक्षणिक साहित्य संचातील दोन हजार चोवीस पंचवीस साठी आलेलं साहित्य, त्यातील आज आपण एक नवीन साहित्य पाहणार आहोत, ते म्हणजे वाचन पाटी. वाचन पाटी कशा पद्धतीची आहे ते आपण पाहूया. अशा पद्धतीची वाचन पाटी आपल्याला प्राप्त झालेली आहे. याच्यातून आपण तीन विषयासाठी हिचा वापर करणार आहोत, भाषा, इंग्रजी आणि गणित. वाक्यपट्ट्या आहेत, चित्रपट्ट्या आहेत, शब्दपट्ट्या आहेत. याच्यातून आपण वाक्य निर्मिती करणार आहोत. इंग्रजीसाठी सुद्धा शब्द दिलेले आहेत, अंक आहेत. याचा आता आपण आज एक विद्यार्थिनीच्या मदतीने कशा पद्धतीने या पाटीचा वापर करणार आहोत गणितासाठी पाहूया. या पाटीचं उद्दिष्ट सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शब्द जोडून वाक्य तयार करणे, वाक्य तयार करताना व्याकरणाचा विचार करता येणे, वाक्य तयार करताना चित्रांचा वापर करणे, त्याशिवाय गणित संख्या तयार करताना अंकांचा विचार करणे. या साहित्यातून आपल्याला ज्या अध्ययन निष्पत्ती साध्य होणार आहेत त्या म्हणजे लिखित छापलेल्या मजकुरातील अक्षर, शब्द आणि वाक्य असा प्रत्येक संबंध विद्यार्थी स्पष्ट ओळखू शकतात. संख्यांवरील क्रिया या पाटीच्या सहाय्याने करू शकतात. छोटी छोटी वाक्य मराठी आणि इंग्रजीमध्ये तयार करू शकतात. एक ते चार अंकी संख्या तयार करून वाचू शकतात आणि लिहू शकतात. हा या वाचन पाटीमागचा खरा उद्देश आहे. याच्यातून या अध्ययन निष्पत्ती साध्य होऊन आपण करू शकतो. या विद्यार्थिनीला आपण गणितासाठी, गणित साहित्यासाठी तीन विषय दिलेले, त्यातला आपण गणितासाठी या वाचन पाटीचा उपयोग कसा करू शकतो ते आपण पाहूया. विद्यार्थिनीच्या हातात काही अंक कार्ड दिलेले आहेत, ते त्याच्यामध्ये आपण तिला एक संख्या सांगितली की ते कशा पद्धतीने तयार करते ते आपण पाहूया. ठीक आहे, काय नाव आहे तुझं?
अपेक्षा.
ठीक आहे, संख्या सांगणारी करणार तयार? सगळ्यात सोपी सांगायची का अवघड सांगायची?
सोपी आणि अवघड.
बरं ठीक आहे, आधी सोपी आणि नंतर अवघड. सगळ्यात सोपी संख्या वीस.
सातवा महिना कोणता असतो? माझा बर्थडे कधी असतो?
ठीक आहे, कोणती संख्या तयार झाली आहे? वीस. आता मी तुला संख्या सांगते चारशे वीस. कशी तयार केली? पटकन झाली का? कारण वीस आधीच लिहिले होते, फक्त त्याच्या आधी काय लावले? चार लावले. किती अंकी संख्या तयार झाली? तीन अंकी संख्या तयार झाली, चारशे वीस. ठीक आहे, आणखी एक संख्या सांगते, चल तयार कर. आठशे एकोणनव्वद.
चुकला, दोन मार्क, दोन मार्क. आठवा नंबर, आठवा नंबरचा महिना कोणता येतो?
आठशे एकोणनव्वद. आठचं डबल कार्ड नसल्यामुळे आपण काय करूया, तुला चारशे एकोणनव्वद संख्या देऊया. चल चारशे एकोणनव्वद संख्या तयार कर.
आठवा महिना.
तर आठशे एकोणनव्वद म्हटल्यावर आपल्याला आठशे किती कार्ड पाहिजे होते? दोन पाहिजे. त्याच्यामध्ये फक्त किती अंक दिलेले आहेत? एक ते नऊ आणि एक शून्य, बरोबर आहे. एक एकच कार्ड असल्यामुळं आपण डबल दोन अंक असणारी संख्या तयार करू शकत नाहीत. ते आपल्याला कार्ड तयार करावे लागतील. किती संख्या तयार झाली? आठशे एकोणनव्वद. चारशे आठशे एकोणनव्वद सांगितली ती दोन कार्ड नव्हते. आठशे दोन कार्ड पाहिजे होते का नाही? पण ते आपल्याकडे उपलब्ध याच्यात नाहीये, म्हणून आपण त्याच्याऐवजी कुठली संख्या घेतली? चारशे एकोणनव्वद. छान.